सत्तावीस मेला दहावीचा निकाल लागणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय साम टीव्हीवर. दुपारी एक वाजता हा निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सत्तावीस मेला दहावीचा निकाल हा लागणार आहे, जाहीर केला जाणार आहे. दुपारी एक वाजता हा निकाल सर्व विद्यार्थ्यांना संकेतस्थळावर पाहता येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, का अधिकचे अपडेट्स?
आपण पाहतोय की गेले अनेक दिवसापासून दहावीचा निकाल कधी जाहीर होणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. त्याच पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मंडळाने दहावीचा निकालाची तारीख जी आहे ती घोषित केलेली आहे. सोमवारी सकाळी दहा वाजता मंडळाची पत्रकार परिषद होईल आणि त्यानंतर दुपारी एक वाजल्यानंतर विद्यार्थ्यांना निकाल जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने पाहता येणार आहे. त्यामुळं आपण पाहतो की गेले अनेक दिवसापासून दहावीच्या निकालावरही विद्यार्थ्यांची धाकधूक होती. त्यामुळं दहावीचा निकाल जो अखेर आहे तो आता सोमवारी जाहीर होणार आहे असं मंडळाने पत्रक काढून जाहीर केलेलं आहे.
अगदी तर आपण पाहतोय आताची सर्वात मोठी बातमी साम टीव्हीवर सत्तावीस मेला दहावीचा निकाल जाहीर केला जाणार आहे. दुपारी एक वाजता संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना ऑनलाईन हा निकाल पाहता येणार आहे. आताची महत्त्वाची बातमी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी, दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, सत्तावीस मेला दहावीचा निकाल लागणार आहे. दहावीचा निकाल लागल्यानंतर कुठलं कॉलेज घ्यायचं, कुठली स्ट्रीम घ्यायची यासाठीची धावपळ सुरू होते आणि त्या सगळ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी, सत्तावीस मेला दहावीचा निकाल लागणार आहे आणि दुपारी एक वाजता ऑनलाईन हा निकाल पाहता येणार आहे. दहावीचा निकाल कधी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि सत्तावीस मेला आता दहावीचा निकाल हा जाहीर केला जाणार आहे. सकाळी मंडळाची पत्रकार परिषद होणार आहे आणि त्यानंतर विभागनिहाय दहावीचा निकाल किती टक्के लागलेला आहे त्याची टक्केवारी दिली जाणार आहे आणि एक वाजता विद्यार्थ्यांना संकेतस्थळावर हा निकाल पाहता येणार आहे. तर त्यासाठीच्या वेबसाईट सुद्धा आपण पाहतोय. येत्या सत्तावीस मे रोजी दहावीचा निकाल जाहीर केला जाणार आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, दुपारी एक वाजता हा निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. त्यामुळे आता दहावीच्या विद्यार्थ्यांची धाकधूक वाढलेली आहे. दहावीच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि सत्तावीस मेला आता हा दहावीचा निकाल जाहीर केला जाणार आहे. आताची मोठी बातमी आपण पाहतोय साम टीव्हीवर. दुपारी एक वाजता संकेतस्थळावर ऑनलाईन हा निकाल विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. सत्तावीस मेला दहावीचा निकाल जाहीर होणार आहे. Maharashtra H S C board dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर हा निकाल पाहता येणार आहे. तर कुठे पाहणार आपण हा निकाल पाहूयात. Maha H S C board dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर पाहता येणार आहे. त्याचबरोबर Maha result dot N I C dot in या संकेतस्थळावर सुद्धा आपण हा निकाल पाहू शकता. त्याचबरोबर result dot G O V dot in या संकेतस्थळावर सुद्धा निकाल पाहता येणार आहे. Result dot N I C dot in या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना दुपारी एक वाजता आपला निकाल पाहता येईल.